तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण सिंगल बॉर्डर साडीची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची तेच बघणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही साडी कशी स्टिच करायची ते बघणार आहोत. या साडीसाठी कमरेचं माप घ्यायचं आहे. तर कमरेचं माप इथं मी अडतीस घेतलेलं आहे. कमरेपासून पायापर्यंतची उंची घ्यायची आहे.
एकोणचाळीस घेऊ द्या का सँडल
हम्म
हा,
वगैरे घालून?
हम्म.
एकोणचाळीस बस.
हम्म, एकोणचाळीस आहे.
आणि आता पदर.
कंबर अडतीस आहे. अडतीस मध्ये दहा प्लस करून घ्यायचं आणि उंची उंची एकोणचाळीस आहे. सँडल घातल्यानंतर किती उंची येते ना तेवढीच उंची घ्यायची आहे. आणि इथं वापर
चला तर फ्रेंड्स, तुम्ही बिगनर असाल तर पदराची लेंथ कशी मोजून घ्यायची हे तुम्हाला दाखवते.
पदर नाईन्टी फाईव्ह तुम्हाला
तर असा हा टेप पकडून ठेवायचा आणि ज्या पद्धतीने आपण साडीचा पदर घेतो तसाच टेप आपण अंगावरती ठेवून द्यायचा ह्यांच्या खांद्यावरती आणि तशीच आपण पदराची लेंथ मोजून घ्यायची आहे.
नाईन्टी फाईव्ह त्र्याण्णव जायचं होईल, इथे येतोय. तुमचं किती असतो पदर? इथे येतोय पण नाईन्टी फाईव्ह घेते कारण आता आपण सिंगल बॉर्डर साडी कट करतोय.
हा, पंच्याण्णव.
नेसता पदर आपण आता घेतलाय, इथून सुरुवात करायची आणि ह्यांची रुंदी आहे अडोतीस, त्याच्यामध्ये दहा प्लस करायचं, अठ्ठेचाळीस होते. हे बघा, याच्यामध्ये अजून दहा प्लस करायचं. इथं आपण टिक मार्क करून घ्यायची. नंतर म्हणते ना, ही काही मोजून घ्यायचं नाही, ह्याचा काही संबंध नाही. व्यवस्थित राहा. आता पदर घेऊया म्हणजे, तर यांचा पदर नाईन्टी फाईव्ह आहे, तर पंच्याण्णव असं आपण हे मोजून घ्यायचं. हे बघा, तर इथं पंच्याण्णव आपण मोजून घेतले आणि यांची उंची, आता उंची एकोणचाळीस खाली टेप पकडावं, ते टेप हा
काटाला पकड. एकोणचाळीस.
एकोणचाळीस ना, हा इथं आपण टिक मार्क करतोय अर्धा इंच खाली. तर अशीच पट्टी आपण सव्वासाची काढून घेऊया.
तर हे बघा, इथं मी कमरेपासून पायापर्यंतची उंची किती आहे तेवढी मोजून घेतलेली आहे आणि वरती जेवढी पट्टी शिल्लक राहिलेली आहे तेवढी मी सर्व मधल्या भागामध्ये टिक मार्क करून घेते. तर पदराचा भाग सोडायचा आणि नेसता पदरही सोडून मधला जो पोर्शन आहे त्याच्यामध्ये असं हे कमरेपासून पायापर्यंतची उंची घेऊन टिक मार्क करायचा आहे. तर इथं बघा, ज्या ठिकाणी मी टिक मार्क केलेलं होतं त्या ठिकाणी पूर्ण मी एक लाईन ओढून घेते आणि आता आपण वरची जी बॉर्डर आहे म्हणजे एक्स्ट्राची जी बॉर्डर आहे ती कट करून घ्यायची आहे.
ते टिक मार्क कुठे बघा, अधून मधून आहे ना कॉमेडी डायलॉग मारतो.
होय.
मी तेच म्हणलं, मी नाही गेलं तर सगळ्यांना बोलू.
हो ना.
नाही, एक कोणतरी पाहिजे, एकदम पण सिरियसली नाही उपयोग.
हा सिरियस.
आणि ही आठवण कायम राहते हो.
सायलेंट होतात सगळे.
हो, आणि सिरियस नाही कोण नव्हतंच काल आपल्यात, सगळे हा
नाही नाही, असंच पाहिजे, हसत खेळत आपलं.
हो.
सिरियस काय युपीएससी परीक्षा द्यायला चाललंय.
शिकण्याची पण मजा येते आणि सगळं. मी नाही
ओके, तर अशी ही पट्टी आपण काढून घेतली. आता आपण काय करायचं, हा जो कट केलेला भाग आहे ना, पूर्ण दिसते ना साडी?
हो.
हे बघा, ही अशी साडी आपण कट करून घेतली. तर कट केलेला हा पोर्शन असा जुळवून घ्यायचा.
आता ह्याला निर्या नाहीत करायची.
करायचे की हे बघा, असं जुळवून घेतले आपण.
आता सेंटर.
तिला लावा.
हा नाही गरज नाही. हे बघा, असं सेंटर काढायचं याचा
हां.
हम्म.
आणि ठीक केले. खाली पण करावं सेंटर खाली.
इथं बघा, करेक्ट मध्यावरती मी अशी ही लाईन ओढून घेतलेली आहे आणि त्याच लाईनवरती आपल्याला ही बॉर्डर स्टिच करून घ्यायची आहे.
आणि आता आपण काय करायचं, ही बॉर्डर आहे ना, ही बॉर्डर इथे लावायची. धरावं.
सेंटरला का?
हा हो, करेक्ट मधोमध आपली ही लाईन यायला पाहिजे. व्हिडिओ दिसतोय का क्लिअर?
हो.
क्लिअर. ओके.
कुठून दिसते छान?
जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही एक लाईन ओढून घ्या. तिरकं आहे का ते बघा, बरं तिरकं दिसते मला.
त्या साईडला.
इकडे.
तर अशा पद्धतीची साडी जर तुम्हाला स्टिच करायची असेल तर काठापदराची जरा मोठी बॉर्डर असणारी साडीच तुम्ही या पॅटर्नसाठी सिलेक्ट करा, म्हणजे की जरा मोठी बॉर्डर असेल तर साडी अगदी अट्रॅक्टिव्ह दिसते. आणि फक्त आणि फक्त काठापदराच्या साडीपासूनच तुम्ही ही अशा पद्धतीची साडी बनवू शकताय, म्हणजे ज्या साडीला बॉर्डर असते त्याच साडीपासून तुम्ही ही साडी बनवू शकाल. हे बघा, मी इथं खालीच तुम्हाला सेट करून दाखवते, कारण मशीनवरती दाखवताना एवढं व्यवस्थित तुम्हाला दिसणारही नाही. तर त्यासाठी मी इथं बॉलपिना लावून सर्व ठिकाणी हे जी बॉर्डर आहे ती सिक्युअर करून घेते. म्हणजे जशी मी स्टिच करणार आहे त्याच पद्धतीने तुम्हाला कशी स्टिच करायची ते दाखवते. तर बॉर्डरच्या एकाच साईडने जी कपड्याची बाजू आहे, म्हणजे ज्यातून धागे निघतात ती बाजू आपण फोल्ड करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने किनारा असतो त्यामुळे ती फोल्ड करायची गरज नाही. तर अशी ही आपण टीप मारून घ्यायची आहे.
आता इथं दहा दहा इंचावर टिक मार्क करा किंवा तुम्ही मी काल सांगितलं तसं अशा पद्धतीने.
कोणती पण साडी कशी पण करा, पण इथं ते कट काट कट करावं लागते. तर साधी जरी साडी असली आणि
होय होय
हां.
काही जरी असली तरी.
हो हो.
त्या मोरपंखीची झाली हा.
दुसऱ्या मोरपंखी चेक झाली आणि आधीच्या दोन त्या कट नव्हत्या केल्या.
थांबा एक मिनिट,
नाही, डायरेक्ट स्टिच
इथं
एकच हो.
केले.
एक मिनिट थांबा ना. इथं ना दहा दहा इंचावर आपण टिक मार्क करून घेतोय, तर पूर्ण प्लेट्समध्ये आपण दहा दहा इंचावर टिक मार्क करून घ्यायची. तर इथं बघा करेक्ट आलेला आहे आणि या साईडला पण तसंच असणार आहे.
तर या साडीला मध्यभागी फक्त बॉर्डर येते, त्यामुळे ह्या साडीचा लुक युनिक दिसतो आणि एकदम अट्रॅक्टिव्ह अशी ही साडी दिसते. इथं प्लेट्स तुम्ही तुमच्या आवडीने ही बनवू शकता, नाही तर इथं बघा अशा पद्धतीने दहा दहा इंचाच्या जे टिकमार्क आपण केलेला आहे त्या टिकमार्कवरती प्रत्येक प्लेट्स यायला हवी अशा घड्या घालून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने आपण प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. आणि ह्या ज्या प्लेट्स आपण इकडच्या साईडला पाडलेल्या आहेत त्याची तोंडे आपण निस्त्या पदराकडे करायची आणि दुसरीकडल्या साईडला ज्या प्लेट्स आपण पाडणार आहोत त्याची तोंडे आपण पदराकडल्या साईडला करायची आहेत. तर इथंही मी वरती बॉल पिना लावून हे सिक्युअर करते. तर तुम्ही काय करा, याच्यावरून इस्त्री फिरवून घ्या. तर इथं मी ज्या ठिकाणी क्लास घेते त्या ठिकाणी मी इस्त्री घेऊन आलेली नव्हते, त्यामुळं माझ्याकडे आता इस्त्री अवेलेबल नाही, म्हणून मी कुठल्याही साडीला इस्त्री केलेली नाही. तुम्हाला प्रत्येक क्लासमधला जो व्हिडिओ आहे तो दिसला तर समजून जाईल की मी इस्त्रीच घेऊन आलेली नव्हते. पण असं ज्यावेळेस तुम्ही साड्या स्टिच करता त्यावेळेस इस्त्री याच्यावरून फिरवली की ह्या ज्या घड्या आहेत, साड्यांच्या ज्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित पडतात, त्यामुळे इस्त्री आवश्यक आहे. तर इथं बघा अपोजिट साईडला मी ह्या प्लेट्सची तोंडी केलेली आहेत, म्हणजेच की मी पूर्वी सांगितलं तसं की एका साईडची तोंडे मी नेसत्या पदराकडे केलेली आहेत, तर दुसऱ्या साईडची तोंडे मी पदराकडे केलेली आहेत. तर इथं बघा जी मोठी प्लेट आहे ती आपण उचलून घ्यायची आणि त्याच्या खाली एक प्लेट आपण पाडून घ्यायची आहे दोन्ही साईडला. तर अशा प्लेट पाडल्यानंतर ही जी बॉर्डर आहे आणि त्याच्या साईडच्या ज्या प्लेट्स आहेत त्या जवळ येतील. तर हे बघा हा आहे फायनल लुक. तर ही आपली साडी डन झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण साडीला स्टिच करून घ्यायचं आहे. तर ही साडी मी व्यवस्थित पिना लावून ठेवलेली आहे. तर वरती आपल्याला एक बॉर्डर स्टिच करायची आहे, तर ती कशी तेही मी तुम्हाला अगदी जवळून नंतर स्टिच करताना दाखवते. तर वरती आपल्याला बॉर्डरचा पोर्शनच घ्यायचा आहे. जर हे बघा इथं मी बॉर्डर स्टिच करून घेतलेली आहे आणि ती जी बॉर्डर आहे ती दोन्ही साईडनी स्टिच करून घेतलेली आहे, म्हणजे एका बॉर्डरचे दोन पीसेस केलेले आहेत आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपण ही बॉर्डर स्टिच करून घेणार आहोत. तर इथं मी बॉल पिना लावते. हे बघा असा हा पुढचा भाग तयार होईल आणि पाठीमागच्या भागाला आपण लायनिंग लावणार आहोत. तर ते कसं लावायचं ते मी पुढे सांगेन तुम्हाला.
तर इथं आपण एक अस्तरचा भाग लावणार आहोत. तर इथं ह्याच रुंदीचा अस्तर आपण घ्यायचं आणि इथं जॉईंट करायचं आहे. तर हे बघा मी इथं अस्तर घेतलेलं आहे. तर आपल्याला हे अस्तर असं लावून घ्यायचं आहे आतल्या साईडनी. तर इथं आपण असं हे दुमडून घेणार, ह्या साईडने दुमडून घ्यायचं आणि ह्या साईडने, तर असं ही साडी तयार होईल अशा पद्धतीने. आणि ह्या साईडने आपण हे दाखवते तुम्हाला, ह्या साईडने आपल्याला ही अशी दिसणार आहे. मी शिलाई केल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे बघा बॉर्डर आपण बॉर्डर आपण आता शिलाई करून घेतोय. तर ही पूर्ण बॉर्डर आपण शिलाई करून घ्यायची आहे. इथे मी बॉल पिन लावलेली होती.
शिलाई करताना एक एक बॉल पिन काढायची आणि शिलाई करायची.
तर बघा, आपण पाठीमागच्या साईडला प्लेट्सच्या पाठीमागच्या साईडला असं हे स्क्वेअरमध्ये जोडून घेतलेलं आहे. हे बघा, अस्तरचा भाग आपण असा हा जोडून घेतलेला आहे. आणि आता आपण पुढच्या साईडला कसं जोडायचं ते बघूया. तर इथं बघा, हा पुढचा भाग आहे आणि इथं मी बॉल पिन जस्ट लावलेली. तर इथून आपण अशी ही शिलाई करून घेणार आहोत. तर ज्यावेळेस आपण बॉल पिन काढू त्यावेळेस व्यवस्थित हे कापड पसरवून शिलाई करून घ्यायची आहे. आणि ह्या साईडनं पण आपण शिलाई करून घेणार आहोत. हे असं व्यवस्थित पसरवून शिलाई करून घ्यायची. ह्याच्यावरती एकही सुरकुती येता कामा नये. आणि वरून आपण अर्धा इंच फोल्ड करायचा आहे. असं हे शिलाई करून घ्यायचं आहे.
ती आपण स्टिच करून घेतोय. तर अशी ही फोल्ड करायची आणि असे पण ह्याच्यावरती शिलाई करून घेणार आहोत.
तर इथं बघा, आपण ही पट्टी अशी शिलाई करून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला इथं खाली व्यवस्थित पसरवून दाखवते साडीचा लुक कसा आहे तो. तर हे बघा, ही साडी अशी तयार झालेली आहे. तर जवळून तुम्हाला दाखवते. तर हा आपला नेसता पदर आहे.
हे बघा, प्लीट्स अशा पद्धतीने बॉर्डर फक्त पुढे येते आणि दोन्ही साईडला प्लीट्स आलेले आहेत. इथं चार प्लेट्स आलेले आहेत ह्या बाजूला आणि ह्या बाजूला चार. आणि वरती बघा असा शेप आलेला आहे. बॉर्डरवाली कुठलीही साडी अशा पद्धतीने तुम्ही शिलाई करू शकताय.
आणि इथं आपण साडी पिन केलेली आहे. तर ही सिंगल बॉर्डरची साडी आहे. आवडली तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
अजून बऱ्याच पद्धतीच्या साड्या तुम्हाला बघायला भेटतील.
हे बघा फ्रेंड्स, हे ऑनलाईन फ्री क्लासेस आहेत आणि या सुवर्ण संधीचा नक्कीच तुम्ही लाभ घ्याल आणि विविध प्रकारच्या साड्या तुम्हाला माझ्या चॅनलवरती पुढे शिकायला भेटतील, बघायला भेटतील, तेही अगदी सोप्यातल्या सोप्या पद्धतीने. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.